आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
अकोल्यातील नागरिकांसाठी आरोग्यसेवेचा अमूल्य उपक्रम राबवत श्री समर्थ आयुर्वेद मेडिकल कॉलेज व रुग्णालय, रिधोरा, अकोला यांच्या वतीनं भव्य मोफत रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर पाच ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान दररोज सकाळी नऊ ते दुपारी बारा दोन वाजेपर्यंत होणार असून सर्वसामान्य रुग्णांसाठी संपूर्णतः मोफत उपचार व तपासणी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. या शिबिरात रुग्णांसाठी जनरल फिजिशियन, बालरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ अशा विविध क्षेत्रातील अनुभवी डॉक्टरांची टीम मार्गदर्शन व उपचार करणार आहे. रुग्णांना मोफत तपासणी व सल्ला मिळणार आहे तो अशा आजारांवर: मधुमेह, मोतीबिंदू, अर्धांगवायू, अतिसार, चेहऱ्यावरील मुरुम, पोटाचे विकार, किडनीचे आजार, गुडघ्याचे दुखणे, त्वचारोग, ॲलर्जी, संधिवात, वातविकार, मानसिक तणाव, हर्निया, मुळव्याध, लहान मुलांचे आजार, मोटापा, एसिडिटी तसेच स्नायूविकार इत्यादी. शिबिरात रक्त तपासणी, सीबीसी, साखर तपासणी, रक्तलघवी तपासणी तसेच औषध वितरण पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे. रुग्णांना यामध्ये कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही, हे विशेष. अम- राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील श्री अन्नपूर्णा माता मंदिरासमोर, रिधोरा, अकोला इथं हे शिबिर होणार असून अधिक माहितीसाठी सत्याऐंशी त्र्याण्णव अठ्ठ्याहत्तर झिरो सहा ऐंशी आणि शहाण्णव सदतीस तेरा पंच्याहत्तर पंचावन्न या क्रमांकावर संपर्क साधता येईल. श्री समर्थ आयुर्वेद मेडिकल कॉलेजचे हे सामाजिक आरोग्य उपक्रम नागरिकांना आरोग्य तपासणीसाठी प्रोत्साहित करेल आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून निरोगी जीवनशैलीचा संदेश देईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.